ठाणे जिल्ह्यातील भिवंडी परिसरातील सिद्धार्थनगर भागात मोठ्या उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली जात होती. 14 एप्रिल रोजी संपूर्ण देशभर तसेच जगभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली जाते. त्याआधी 13 एप्रिलच्या मध्यरात्रीनंतर 14 एप्रिलची सुरुवात होते आणि त्याच्या स्वागतासाठी आंबेडकर अनुयायी मोठ्या जल्लोषात रात्रीपासूनच साजरी करत असतात. परंतु याच जल्लोषादरम्यान देविदास पाटील याने दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. 13 एप्रिलच्या रात्री 12 वाजल्यानंतर सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या स्वागतासाठी सज्ज होते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की कसा एक युवक हातात तलवार घेऊन बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करणाऱ्यांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. अनेक लोकांनी हातात तलवार घेऊन दहशत निर्माण करणाऱ्या देविदास पाटीलला समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता आणि तलवार फिरवायला त्यानं सुरुवात केली. त्यामुळे वातावरणात गोंधळ उडाला आणि महिला पुरुषांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या गडबडीत एका लहान मुलाच्या डोक्याला लागून तो जखमी झाला. त्यानंतर ही घटना तत्काळ नजीकच्या निजामपूर पोलीस ठाण्यात कळवण्यात आली. निजामपूर पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले, मात्र हातात तलवार घेऊन दहशत निर्माण करणारा देविदास पाटील पळून गेला. त्याच्याविरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या BNS विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून पुढील तपासणी सुरू करण्यात आली आहे. तसेच निजामपूर पोलीस ठाण्याने अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये SC ST Act आणि महाराष्ट्र शस्त्रबंदी कायद्यान्वये प्रकरण नोंदवले असून पुढील तपास सुरू आहे.